ए आक्या इकडे ये रे.
काय कामात काढलं काय माहिती नाही त्याच्या आईला. का रे
इकडे ये. ए, न- दारूची बाटली आणखी एक.
दारू बाटली आणतो की सांग त्याला, आता कामाला चाललोय मी.
हा घेऊन ये आता. नाही आता आता नाही नाही घेऊन ये, घेऊन ये आता.
दारू बाटली उद्या मटण मागची की. हा येताना ए कुठे जाऊ नको पोरे हो.
नाही एक. अं, घेऊन ये जातट कर ना.
काय बायको कुठे गेली बघू द्या. तरी बाटली आणली, गपचूप ठेवतो घरात. आणि नाही बायको बाबा एकतर आणली, एक जण सांगितली कोण आहे बघू द्या आधी. आहे ना कोण नाही तो मी घेतो. हे गेलंय तर वर. हा हे राहू दे, त्याला त्याला सांगतो लय दारूच मिळली नाही. आईला कोण आलं काय रे? बायको आधी काय लागा, अवघड झालं बघ. बायको आली तर आता अवघड झालं मग. बाई बघून येतो बाहेर.
चल बाई, काम पडले ते झाडून काढायचं राहिले, झाडून काढते इथलं. आणि कवा धरणं लागले, पाणी वाटतं इथं, पिते पाणी. हम्म, लय ताण लागलेली ग, डोकं लय दुखायला लागले, जड जड झाले आणि वाटले. काय पिली मी मग अशी काय माहिती, पाणी तर होतं का ते? अ,
चला पट दिवशी त्याच्या आईला मगाशी बायको आलती, आता कोण आहे ना बघू दे. दारू का ओतून ठेवली या पेत आहे. हा त्या आईला कोण पेली यातली दारू? हे पण थोडं राखली. हे दारू कोण पेलं काय माहित. त्या आईला हे कोण आलत घरात काय माहित. मी गेल्यावर अशोक इकडे तू हे असे होय का घरात कोण शिरलं होतं का आपल्या?
आ, आपल्या कोण ना?
हा अ, काय अगं घरात शिरलं होतं, ध्यान देत नाही घरात. उंदरं बिंद्र लय झाले ती.
होय,
हा मग मगाशी मी गडबडीत गेलो महाराज होते पण ध्यानात राहिलं. आता तर ध्यान दे नीट.
बर बर.
जाऊ का मी जरा काम आहे.
हा.
आईला.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
रात्री काय पिली मी काय माहिती, लय डोकं जड झालत, पण भारी वाटलं. बघतेस त्याने काय काय मिसळत्यात काय काय नाही ते त्यात. एकदा चोरून बघते म्हणजे अनेकदा प्यायला भेटतंय मला. आज मजाच करते त्यांची.
ए अक्के इकडे ये. तुला मी काल काय सांगितलं होतं?
का रे? हा नाही सांगितलं होतं का?
हा मग काय झालं काल नाही आणलं काय नाही?
आणली न काय घरात ठेवली कोणी लागा कोण पेते बिते काय माहित नाही. बायको कोण गेलं नाही घरात.
मी नव्हतो रात्री घरी.
आगालाच वाचला ना असं ते बाहेर गेलो होते येऊनच बसलो कोण.
बरं अजून घेऊन यायचं जा मला. अं, आता थांबतो मी इथं जात नाही कुठं.
बघतो.
घेऊन यायचा लगेच जा.
हा बघतो बघतो आणतो आणतो.
जा घेऊन यायचा लगेच.
जातो बिगी बिगी परदेशी परदेशी पितो गेल्या बारीन लागाले अवघड झाले. हे बायकोन ताप दिला. गपची पांडी कोण नाही ना, कोण नाही ना. ही राहू दे संध्याकाळी प्यायला गडबडीत बायको येईल. अगं का काय रो आईला ह्या आरो मध्ये झाली बघ का.
मम्मीला सांगणार आहे का दारू पिणार.
ए ए तसं सांगायला तुला चॉकलेट गोळ्या औषध सगळं काय काम. चल तुला आण दुकान चल चल.
हेच आहे वय त्यांनी काल आणलेलं दारू आहे वाटतं. दारू आहे चांगलं लागते आईला, पिऊन टाकतो. दाखवते जाता त्यांना आल्यावर. मला चोरून चोरून इथं ठेवून जातच आहे ना. मी पण पिऊन टाकलं आता, मजाच करते आल्यावर.
हे आरो तुला आता खायला ते आणणार आहे संध्याकाळी, दुकान बंद आहे आता. हो मम्मीला काय सांगू नको बरं यातलं. तू मगाशी काय बघितलं का नाही ना? हा तुझा आता घरी हो जा बाहेर तू. हा कसं तर गंडवलं तुझ्या आईला. आत्मा शांत वाटते जरा प्याव जरा आता कोण नाही तो. आईला काय झालं का तुला?
डोकं जड जड झालंय हो.
हा ना जड झालंय.
मग काय
आता तू घरात आलती काय काय?
पिली किती?
तू दारू पिली काय?
पिली.
आईला ही बेवडी बायको झाली काय लागा? मी आणून ठेवतो हे पितो, बेवडी बायको झाली लागा ही. चल तू वा, झोप जरा, चल. अरे चल बा तुला नेऊ.
अरे अरो
ए का बसतो आता, भांडणं करू नको, चल.
अरो.
हा.
ए हेगडी घे. तुला काय काय सांगितलं होतं? काम मुदाम केलं करतोय नाही ते.
काय सांगितलं लागा? बाय आणली बाटली लागा आणि काय घरात ठेवतोय बायको दोन दिवस झालं पिती, मी असं होतोय ही पिती.
दारू पिली?
हा बायको पाक बेवडी झाली हो गिदर बाटली आहेत ना पुढं तू आमच्या घरला काय येऊ नको.
थोडी आहे का?
माझे पाक तोडी ना ते आपुटणी पण माझ्या ना माझ्या घरला येऊ नको बाबा, बायको बेवडी झाली माझी पाक.
बर बर बर, परत नाही सांगत तुला मी काय.
हा जातो माझी.
हा चालतंय चालतंय. ना कारण एक क्वार्टर मिळेल मला.